भव्य दिव्य असं शिस्तबद्ध मैदान आणि शिस्तबद्ध मैदानातील गट क्रमांक 44 सुटला. गट क्रमांक 44मध्ये मित्रांनो निकाल नक्की कोणाचा, निकाल नक्की कोणी घेतला, कोण झालं सेमीसाठी पात्र? निकाल निकाल आणि निकाल. गट क्रमांक 44चा निकाल. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी मायणीकरांची गाडी वजीरचं निर्विवाद वर्चस्व. नक्कीच मित्रांनो आज भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय दोस्ती केसरी चोराडे फाटीवरती आणि या मैदानातील गट क्रमांक 44 सुटला. गट क्रमांक 44मध्ये मित्रांनो तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी मायणीकरांची गाडी सेमीसाठी पात्र आहे आणि वजीरचं निर्विवाद वर्चस्व. वजीरसोबत कोण पाहिलं हे काय समजलं नाही आणि ड्रायव्हरचं नाव देखील समजलं नाही. नक्कीच वजीरला मायणीकरांच्या गाडीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि या मैदानासाठी सेमीसाठी पात्र झालेले सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. कोण होईल एक क्रमांक मानकरी कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच सेमीसाठी पात्र झालेले सर्वच नंदींना खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.